सर्वांनी येथील मी सर्वच बंजारा बांधवांना खूप त्यांचं अभिनंदन करतो की चांगलं त्यांनी मेळावाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे इथे आमदार आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य प्रकाशदादा सोळंकी साहेब असतील आणि सर्व कार्यकर्ते असतील त्यांचं पण मी आभार व्यक्त ते करतो की चांगल्या कार्यकर्त्यांनी इथे वन मिशन वन रिजर्वेशनचा विषय हा मी आमची ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची से जेव्हा बैठक होते छत्तीसगड असो गुजरात असो प्रत्येक जागी मी हा मुद्दा जिथे मांडलोय त्याच्यात काही बदल करणं गरजेचं आहे ते आम्ही आमच्या स्तरावर जेव्हा बसू तेव्हा त्याचा समर्थन कशी दिशा असेल ते ठरवू भाऊ खरं पाहिलं तर या ठिकाणी महाराष्ट्रात भगवा आतंकवाद म्हणून मालेगाव स्फोटाची चर्चा विरोधकांनी केली होती त्या प्रकरणातील जे आरोपी <laughs> होते त्यांची निर्दोष व्यक्तता करण्यात आली कसं पाहत आहे मी पूर्ण सविस्तर बातमी बघितलेली नाही पण मला आता थोडस माहिती झालंय की त्यांना मुक्तता दिलेली आहे मला एकदा पूर्ण बातमी बघावं लागेल त्यानंतर त्याच्यावर भाष्य धनंजय मुंडे यांच्या नावाची पुन्हा एकदा मंत्री पदासाठी चर्चा होती ऐकूनच काय वाटतं तुम्हाला आणि धनंजय मुंडे साहेब हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत मला मी पहिल्यांदा जेव्हा निवडून आलो होतो तेव्हा त्यांनी पहिला अधिवेशन जेव्हा नागपूरला झालं तेव्हा आम्ही सर्व पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांना त्यांनी मार्गदर्शन करून एक कार्यशाळा सारखं आम्हाला का त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे म्हणून ज्येष्ठ नेते आहेत आमच्या मनात त्यांचा आदर आहे आणि पक्षश्रेष्ठी जर त्यांच्याबद्दल विचार करत असेल तर मी स्वागत करतो पाहिलं तर एक आता जर प्रॉपरचा विचार केला तर या ठिकाणी मुंडे दिवंगत गोपीनाथराव मुंडे असेल पंकजा मुंडे असेल त्यांचे खंड समर्थक म्हणून राजाभाऊ मुंडे बाबे मुंडेंकडे पाहिलं जात होतं थी, थी। ते आता आपल्या गटात सामील होत आहेत सोबत येते काय वाटतं लोकसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेची झाली तेव्हा राणे साहेब असतील त्यांचा मुलगा असेल तो भाजपमध्ये होता नंतर शिवसेनेतून तिकीट दिली म्हणून माझं मत का आहे की याला महत्व नाही तुम्हाला तुमचं स्थानिक राजकारण काय आहे काय फायद्याचं आहे त्याला महत्व आहे आणि महायुतीच काम करायचं आहे म्हणून मला नाही वाटत नाही आणि महायुती म्हणून काम करतोय तिथे आपल्याला सर्वांना अधिकार आपल्या पक्षाला वाढवण्याचा मला काही असं निदर्शनात आलेलं नाही माहिती घेतो आपण दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी